आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं UPI payment ॲपच्या वापरासंबंधी जारी केलेले नवे नियम आजपासून अंमलात आले. सर्व्हरचा ताण कमी करून ऑनलाईन पेमेंटची कार्यक्षमता वाढवण्याच्या उद्देशानं हे नवे नियम लागू केले आहे. या नव्या नियमानुसार आता ग्राहकांना अशा ॲपवरून दिवसभरात आपल्या बँक खात्यातली शिल्लक 50 वेळाच तपासता येईल. यावर आणखी मर्यादा घालण्याचा अधिकार UPI payment ॲप्सला असणार आहे. खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रा आज सलग दुसऱ्या दिवशी स्थगित करण्यात आली. यात्रेकरूंना भगवतीनगर इथल्या शिबिरांमध्ये ठेवण्यात आलं आहे. 3 जुलैपासून सुरू झालेल्या या यात्रेत आतापर्यंत 4 लाखांहून अधिक भाविकांनी अमरनाथांचं दर्शन घेतलं आहे. व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात 33.5 रुपयांची घसरण झाल्याची घोषणा तेल विपणन कंपन्यांनी आज केली. त्यानुसार नवी दिल्लीत 19 किलो वजनाच्या सिलेंडरची किंमत 1631 रुपये 50 पैसे इतकी असेल. मुंबईत या सिलेंडरची किंमत 1583 रुपये असेल. उपहारगृह आणि तयार खाद्यपदार्थांच्या दुकानांना याचा फायदा होईल. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या यंदाच्या उन्हाळी सत्राअंतर्गतच्या तिसऱ्या टप्प्यातल्या लेखी परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. 18 ऑगस्टपर्यंत राज्यातल्या एकूण 53 केंद्रांवर ही परीक्षा होईल. 8400 पेक्षा जास्त विद्यार्थी ही परीक्षा देणार आहे. याआधी उन्हाळी सत्राअंतर्गतच्या दुसऱ्या टप्प्यासाठी झालेल्या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं काम सुरू असल्याचं विद्यापीठानं कळवलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या प्रत्येक माजी खासदार आणि आमदाराने संघटनात्मक रचनेतील एक एक मंडल दत्तक घ्यावं असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. ते काल मुंबईत प्रदेश कार्यालयात झालेल्या बैठकीत बोलत होते. भारत आणि इंग्लंड दरम्यान ओव्हल इथं सुरू असलेल्या पाचव्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताचा पहिला डाव 224 धावांवर आटोपला. इंग्लंडच्या संघानं केवळ एक गडी गमावून 109 धावा केल्या आहेत. सध्या संघ 115 धावांचा पाठलाग करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.